तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. लातूरच्या अंगणवाडीमध्ये साप घुसल्याची घटना घडलेली आहे. बघा, लातूर जिल्ह्यातील अवलकोंडा येथील अंगणवाडीमध्ये साप निघाल्याची घटना घडलेली आहे. लहान मुलं खेळत असताना साप आढळल्यामुळे पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. शाळेत पाणी नसल्यामुळे अंगणवाडी सेविका पाणी आणण्यासाठी बाहेर गेली असताना हा प्रकार घडला. काही तरुणांनी सापाला ठार मारल्यामुळे दुर्घटना टळली. संतप्त पालकांनी शाळेवर मोर्चा काढून शाळा प्रशासनावर दुर्लक्षपणाचा आरोप केला. पाण्याच्या समस्येबद्दल गावकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
साप पडलेला आहे. कोण आहे जिम्मेदार? आमचे लेकरू गेलेले सरपंच येईना, ग्रामसेवक येईना, बाया मदतनीसच पाण्याला चालले आता. आणि लेकरं मरून गेलं तर कोण भरपाई करणार आमची?
नळ नाही म्हणून.
इथं नळ नाही. 5 वर्ष झाले, 3 अंगणवाडी आहेत त्यावर. मदतनीसीच का करते एकटी येऊन? आणि त्या बायाला भरपूर कामं लावलेले आहेत.
तर बघा, अशा प्रकारे लातूरच्या अंगणवाडीमध्ये साप निघाल्याची घटना घडली आहे. वेळीच सापाला ठार मारल्यामुळे खूप मोठी अनहोनी टळलेली आहे. लहान मुले खेळत असताना हा प्रकार घडलेला असून गावकऱ्यांमध्ये याबद्दल संतप्त व्यक्त होत आहे. तर Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वेळोवेळी तुम्हाला अशाच अपडेटेड बातम्या बघायला मिळतील.